नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या भयकथेचे शीर्षक आहे kasaraghat म्हणजे मृत्यूच्या दिशेने वाटचाल. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण जाऊया आमच्या यूट्यूब चॅनेलवर भुतांच्या गावात. माझं नाव निखिल, वय बत्तीस वर्ष. मी एक मुंबईकर आहे. रोज सकाळी ट्रेनने ऑफिसला जाणं आणि संध्याकाळी परतणं असा नेहमीचा दिनक्रम. कामात व्यस्त राहून अनेक गोष्टींना वेळ मिळत नाही. त्यामुळे कधीतरी स्वतःसाठी वेळ काढून निसर्गाशी जवळीक साधायची इच्छा होत होती. माझ्या ट्रेकिंगच्या आवडीमुळे मी अनेकदा लांबचा प्रवास केला आहे, पण यावेळी माझा अनुभव वेगळा ठरणार होता या गोष्टीची मला अजिबात कल्पना नव्हती. शनिवारी संध्याकाळी माझं ऑफिस लवकर संपलं. माझ्या सहकाऱ्यांनी विचारलं, कुठेतरी फिरायला जाण्याचा एखादा प्लॅन करतोस का? पण मला गर्दी नको होती. मी ठरवलं की नाशिकच्या पंचवटीला जाऊन यावं. देवदर्शनही होईल आणि थोडा मनावरचा स्ट्रेसही कमी होईल. एका रात्रीच्या ड्राईव्हला निघावं. सगळ्या गोष्टींना मागे सोडून थोडा स्वतःला वेळ द्यायचा होता. मी गाडीत बसलो आणि नाशिकला कसं जाता येईल ते पाहण्यासाठी नकाशा उघडला. कसाऱ्याच्या घाटाचं नाव समोर आलं. मी याआधी तिथून कधीही प्रवास केला नव्हता. तिथलं गडद जंगल, वळणावळणाचे रस्ते आणि शांतता याबद्दल मी ऐकलं होतं, पण या घाटाचं भयावह स्वरूप मात्र माहिती नव्हतं. संध्याकाळी आठ वाजता मी गाडीने निघालो. माझ्याकडे एक्स यू व्ही होती, नवीन, आरामदायक आणि लांब प्रवासांसाठी योग्य. मी कामावर येण्याजाण्यासाठी ही गाडी वापरत नव्हतो. फक्त काही ठराविक प्रवासांसाठीच मी या गाडीचा वापर करत होतो. नकाशानुसार मुंबईपासून कसाऱ्याचा घाट साधारण दोन तासांवर होता. मुंबईच्या बाहेर पडल्यानंतर वातावरण बदललं. रस्त्यावर गाड्या कमी होत गेल्या आणि हवा थोडीफार गार वाटू लागली. पावसाचे थेंब हळूहळू गाडीच्या काचांवर पडू लागले. मी रेडिओ सुरू केला, गाणी ऐकत पुढे जात होतो. साधारण साडेदहाच्या सुमारास मी घाटाच्या जवळ पोहोचलो. रस्ता शांत होता. घाटाची वेस ओलांडताच वातावरणात एक वेगळाच बदल जाणवू लागला. धुकं अधिक दाट झालं होतं आणि रस्त्याच्या कडेला फक्त झाडांचं साम्राज्य होतं. घाट सुरू होताच गाडीचा वेग कमी केला. रस्ता अरुंद आणि वळणावळणाचा होता. पावसामुळे रस्त्यावर चिखल साचला होता. गाडी चालवत असताना माझ्या लक्षात आलं की घाटाचा हा भाग फारसा वापरला जात नाही.
लाईटचे खांब कमी होते आणि सगळीकडे फक्त अंधाराचं साम्राज्य होतं. साधारण पंधरा मिनिटांनंतर घाटाचा मधला टप्पा सुरू झाला. इथं गाड्या दिसेनाशा झाल्या. आता फक्त माझ्या गाडीचे हेडलाईट्स रस्त्याला उजळवत होते. एका वळणावर मला रस्त्याच्या कडेला एक पांढरी आकृती उभी असल्याचे दिसले. तो एक माणूस होता. त्याने पांढरा शर्ट घातला होता. त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. तो हात वर करून मला थांबण्याचा इशारा करत होता. मी गाडी थांबवली आणि विचारलं, तुम्हाला कुठे जायचं आहे? तो काहीच बोलला नाही. मी पुन्हा विचारलं, पण त्याने डोकं खाली झुकवलं आणि काही सेकंदांतच गायब झाला. माझं मन सुन्न झालं. तो माणूस गेला कुठं? रस्त्याच्या कडेला पाहिलं, पण कुठेही कोणीही नव्हतं. मी गाडी पुढे चालवायला सुरुवात केली. माझ्या गाडीच्या हेडलाईट्सच्या प्रकाशाने रस्ता उजळून निघत होता. माझ्या लक्षात आलं की रस्त्यावर ठिकठिकाणी लालसर रंगाचे डाग आहेत. ते कशाचे असावेत हे मला समजत नव्हतं. थोड्या वेळाने गाडीच्या मागच्या सीटवर एक विचित्र हालचाल जाणवली. मी मागे वळून पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. मात्र मागच्या सीटवर एक लांब केसांचा गुच्छ पडलेला दिसला. तो पाहून माझ्या अंगावर भीतीने काटा आला. मी घाबरतच तो केसांचा गुच्छ उचलला आणि गाडीच्या बाहेर फेकून दिला. हा असला प्रकार बघून माझं डोकं चक्रावून गेलं. अजून पुढे काही विचित्र तर घडणार नाही ना, या विचाराने माझं मन मलाच खाऊ लागलं होतं. मनावरचा ताण हलका करण्यासाठी मी पुन्हा रेडिओ सुरू केला. रेडिओवर गाणी वाजत होती, पण अचानक त्यात काहीतरी विचित्र आवाज यायला लागले. गाण्याचा सूर तुटक झाला आणि त्याऐवजी एका स्त्रीचा आवाज येत होता. तो स्पष्ट ऐकू येत नव्हता, पण जणू ती मदतीसाठी हाक देत होती. मी रेडिओ बंद केला, पण आवाज बंद झाला नाही. तो आवाज गाडीच्या आतच घुमत होता. हा सगळा प्रकार बघून माझं हृदय धडधडू लागलं. माझ्या डोक्यात कसाराच्या घाटाबद्दल ऐकलेले किस्से आठवायला लागले. लोक म्हणतात इथे अनेक अपघात झाले आहेत, काही आत्महत्या झाल्या आहेत, तर काही जणांना अनोळखी व्यक्ती भेटल्याचा अनुभव आहे. तेवढ्यात घाटाच्या एका वळणावर अचानक गाडीचा वेग आपोआप वाढू लागला. मी ब्रेक दाबायचा प्रयत्न केला, पण ब्रेक काम करत नव्हते. माझं डोकं सुन्न झालं होतं. माझ्या कानात हसण्याचा विचित्र आवाज येऊ लागला. तो आवाज संपूर्ण गाडी वेगाने घुमत होता. गाडीचा वेग वाढला असताना रस्त्याच्या मधोमध सफेद साडीमध्ये एक स्त्री दोन्ही हात पसारून माझ्या गाडीसमोर उभी असल्याचे मी पाहिलं. तिचे केस विस्कटलेले होते. तिचा संपूर्ण चेहरा रक्तबंबाळ झाला होता.
शरीरावर ठिकठिकाणी जखमा होऊन त्यातून हाडे बाहेर आलेली दिसत होती. ते दृश्य माझ्या काळजाचा ठाव घेणारे होते. ती हळूहळू माझ्या गाडीच्या दिशेने येत होती. ते दृश्य बघून मी चपापलो. माझे हातपाय थंडगार पडले होते. भीतीने माझे संपूर्ण शरीर घामाने ओलेचिंब झाले होते. माझ्या चेहऱ्यावरून घाम टपकत होता. घसा कोरडा पडला होता. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि मनाशीच ठरवलं, धाडस कर बेटा, धाडस कर. जर स्वतःचे प्राण वाचवायचे असतील तर काहीही झालं तरी कुठेही गाडी थांबवू नकोस. असा विचार करून मी गाडीचा वेग वाढवला. समोरून ती स्त्री माझ्या गाडीच्या दिशेने चालत येत होती. मी चौथा गिअर टाकला. ॲक्सिलेटरवरचा पाय जोराने दाबला. एका झटक्यात गाडीचा वेग प्रचंड वाढला होता. माझ्या गाडीने त्या स्त्रीला एक जोरदार धडक दिली, पण कसलाच आवाज आला नाही. ती स्त्री माझ्या गाडीतून आरपार निघून गेली होती. मी गाडी स्लो केली आणि मागे वळून पाहिलं. मागचं दृश्य पाहून तर माझे धाबेच दणाणले. ती स्त्री माझ्या कारचा पाठलाग करत होती. मी आवंढा गेला आणि गाडीचा वेग पुन्हा वाढवला, पण ती स्त्री माझ्या कारपेक्षा वेगाने धावत होती. आता ती स्त्री माझ्या कारसोबत माझ्या बाजूला असलेल्या विंडोजवळून धावत येत होती. ती विंडोवरील काचेवर जोरजोरात थापा मारू लागली. मी पटापट गाडीचा शेवटचा गिअर टाकला. ॲक्सिलेटर वाढवला. गाडीचा वेग प्रचंड वाढला. माझा गाडीवरचा ताबा सुटू लागला. तेवढ्यात ती स्त्री माझ्या कारच्या फ्रंट ग्लासवर आली. मला समोरचं काहीच दिसत नव्हतं, म्हणून मी जोरात ब्रेक मारला. यावेळी ब्रेक लागला होता. ती स्त्री पिशाचिनी विचित्र हावभाव करत माझ्याकडे बघत होती. तिच्या ओठांमधून लाळ आणि रक्त एकसोबत गळत होतं. मला कळून चुकलं की आता माझं काहीही खरं नाही. मी देवभक्त असल्यामुळे मला हनुमान चालिसा पाठ होती, पण मी भीतीने एवढा गारठलो होतो की मला हनुमान चालिसा आठवतच नव्हती. अचानक त्या स्त्री पिशाचिनीने समोरील काचेवर एक जोरदार थाप मारली. मी लागलीच डोळे बंद केले. काच फुटून त्याचे काही तुकडे माझ्या शरीरात आणि चेहऱ्यावर रुतले होते. ती पिशाचिनी विक्षिप्तपणे माझ्या चेहऱ्याकडे बघत होती. मी पुन्हा हनुमान चालिसा आठवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही मला हनुमान चालिसा आठवत नव्हती. त्या पिशाचिनीने माझ्या गळ्याला पकडून मला गाडीबाहेर खेचलं आणि जोरात जमिनीवर आपटलं. असह्य वेदनेने मी कळवळलो. माझ्याकडे बघून त्या पिशाचिनीने एक विकृत हास्य केलं. मी तिच्याकडे बघत रांगतच मागे मागे सरकू लागलो. ती माझ्या आणखी जवळ येत होती. मी पुन्हा हनुमान चालिसा आठवण्याचा प्रयत्न केला, पण मी भीतीने एवढा गांगरून गेलो होतो की मला हनुमान चालिसा आठवतच नव्हती.
मला हनुमान चालीसा आठवली तर नाही, पण अचानक मला हनुमान चालीसामधील एक दोहा आठवला. मी बिंबीच्या देठापासून ओरडलो, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. तेवढ्यात त्या पिशाचिनीने माझी मानगूट पकडली, पण तिला एक जोरदार झटका बसला. ती माझ्यापासून लांब फेकली गेली. असं वाटत होतं की एखाद्या अज्ञात शक्तीने तिला एक जोरदार लाथ मारली असावी. ते दृश्य बघून माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. मला जगण्याची एक नवीन किरण दिसू लागली. मी पुन्हा तोच दोहा रिपीट केला, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. असं मी वारंवार म्हणतच राहिलो आणि गाडीत जाऊन बसलो. मी गाडी स्टार्ट केली, क्लचवर पाय दिला आणि पहिला गिअर टाकला. ॲक्सिलेटरवर पाय देत मी त्या पिशाचिनीकडे वळून पाहिलं. ती मोठमोठे श्वास घेत माझ्याकडे रागाने बघत होती. पण मला आता तिची भीती वाटत नव्हती. तिचा पराभव आणि माझा विजय साजरा करण्यासाठी मी तिच्याकडे बघून एका गालात कुत्सित मुद्रेने हसलो. तिच्या चेहऱ्यावर पराभवाचे भाव स्पष्ट दिसत होते. मी भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे असं म्हणत म्हणतच गाडीचा वेग वाढवला आणि तेथून निघून गेलो. मी साईड मिररमध्ये पाहिलं, पण ती पिशाचिनी दिसत नव्हती. मी सुटकेचा निश्वास सोडला. थोड्याच वेळात मी गाडीने घाट उतरून इगतपुरीजवळ पोहोचलो. रस्त्याच्या कडेला एक मंदिर दिसत होतं. अचानक मला भोवळ आल्यासारखं झालं. समोरचं अंधुक अंधुक दिसू लागलं. मी कसं तरी करून गाडी मंदिराच्या हद्दीत उभी करून बंद केली आणि तेवढ्यात माझी शुद्ध हरपली. दुसऱ्या दिवशी जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी मला एका हॉस्पिटलच्या बेडवर पाहिलं. माझ्या समोरच्या टेबलवर एक तरुण मुलगा बसला होता. लागलीच त्याने मला विचारलं, आता कसं वाटतंय? मी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणालो, हो, बरं वाटत आहे, पण तुम्ही कोण? तो तरुण मुलगा म्हणाला, माझं नाव रमेश, मी याच गावात राहतो. सकाळी तुम्हाला मंदिराजवळ गाडीत बेशुद्धावस्थेत पाहिलं, म्हणून काही गावकऱ्यांच्या मदतीने तुम्हाला इथे हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तुमच्या चेहऱ्यावर आणि दंडामध्ये आणि छातीमध्ये बऱ्याच काचा घुसल्या होत्या. ऑपरेशन करून काढाव्या लागल्या. जास्त रक्त वाहून गेल्यामुळे तुम्ही बेशुद्ध पडलात. असं काय घडलं होतं? मी झालेला प्रकार त्याला सांगितला. तो म्हणाला, त्या घाटात बरेच अपघात होऊन लोक मृत्युमुखी पडले आहेत. जखमी अवस्थेत असताना कुणी त्यांची मदत केली नाही. मरताना त्या अपघातग्रस्त लोकांच्या मनात प्रवाशांबद्दल द्वेष उत्पन्न झाला असेल, म्हणून ते आत्मे रात्री अपरात्री येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना आपल्या मायाजालात फसवतात आणि त्यांचा जीव घेतात. तुमचं नशीब बलवत्तर म्हणून हनुमानाच्या कृपेने तुम्ही वाचलात. तुम्ही जिथे गाडी उभी केली आहे ना, ते सुद्धा हनुमंतांचंच मंदिर आहे. त्याचे ते उद्गार ऐकून मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं.
मी मनापासून हनुमंताला हात जोडले आणि रमेशचेही आभार व्यक्त करायला विसरलो नाही. तर मंडळी, निखिल साहेब जेव्हा मला ही आपबीती सांगत होते तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव आणि त्यांच्या चेहऱ्यावरच्या काचा लागलेल्या खुणा त्यांच्या अनुभवाची ग्वाही देत होते. तो प्रसंग निखिल साहेबांच्या मनात एवढा खोलवर रुजला आहे की आजही त्यांना रात्री अपरात्री त्या घडलेल्या घटनेची स्वप्ने पडतात आणि ते घामाघूम होऊन घाबरत जागे होतात. तुम्हालाही रात्री अपरात्री प्रवास करावा लागला आणि काही अघटित घडतंय असं वाटू लागलं तर हनुमानाचा हा दोहा विसरू नका. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. निखिल साहेबांच्या या अनुभवाने तुमच्या अंगावर शहारे आले असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन सत्य भयकथा ऐकण्यासाठी आणि हॉरर थ्रिल अनुभवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चित्तथरारक हॉरर भयकथेमध्ये. Bye bye.